नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत doormat डिजाईन. तसेच मी या अगोदर पण doormat डिझाईनचे खूप सारे वेगवेगळ्या डिझाईनचे दाखवलेले आहे doormat, वेगवेगळे प्रकार आणि खूप सोप्या, साध्या आणि सोप्या पद्धतीने आहेत. जर कोणत्या ताई तुम्ही नवीन जोडले गेलेले असतात आपल्या चॅनलसोबत आणि तुम्ही अगोदरचे doormat डिझाईन बघितले नसेल तर त्यांची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. नक्की तुम्ही अगोदरच्या doormat डिझाईन पण बघा. आणि आजची पण doormat अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने ना अगदी झटपट बनवून रेडी होते. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या जुने पुराणे साडी म्हणा, कपडे म्हणा, गाऊन, मॅक्सी, परकर कोणतेही कपडे असतील तुमच्याकडे तर तुम्ही त्याचा इथे वापर करू शकता. तर याची लांबी मी घेतलेली आहे 20 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 15 इंच. तुम्ही हे माप कमी जास्त पण करू शकता. मी इथे जुनी साडी घेतलेली आहे, तुम्ही जुना ब्लाऊज पीस घेऊ शकता, कोणताही कापड घेऊ शकता. आणि त्यानंतर मी इथे हे ब्लँकेट्स घेतलेलं आहे जे की खराब झालेलं होतं, फाटलेलं होतं. तुम्ही याच्याऐवजी साडीचेच असे डबल टिबल कपडे पण टाकून घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी हे 2-4 पीस टाकून घेते, म्हणजे थोडंसं जाड होईल, त्याच मापाचं 20 बाय 15 इंचाचं. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे 1, 2, 3 आणि 4 पीसमध्ये टाकून घेतलेले आहे. खाली साडीचा कपडा आहे, म्हणजे थोडंसं जाड व्हावं त्यासाठी तुम्ही कोणतेही साडीचे असे डबल कापड टाकू शकता किंवा छोटे छोटे कतरण असतील तुमच्याकडे शिलाईतून उरलेले तर त्याचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. आणि अशा पद्धतीने ते ठेवून घ्यायचं आहे. पुन्हा आपण वरतून हा साडीचा कपडा कट केलेला मी ठेवून घेत आहे. ठीक आहे, आणि याला आपण अगोदर टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. तर मैत्रिणींनो, मी अगोदर इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली, म्हणजे आपला कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. तर चला आता आपण शिलाई मशीनवर याची स्टिचिंग बघूया. त्यानंतर एक्स्ट्राचं जे ब्लँकेट आहे ते मी कट करून घेत आहे अशा पद्धतीने.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही चारही बाजूने स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण इकडनं 1.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत, 1.5 इंच. तर ही पट्टी पण आपली 1.5 इंचाची आहे. ठीक आहे, तर 1.5-1.5 इंचावरती आपण इथे मार्किंग करून घेऊया. तर कडेपासून जी आपण शिलाई मारली त्याच्या पुढेच मी ही पट्टी ठेवून घेत आहे, म्हणजे 1.5 इंचाची पट्टी आहे ही. आणि चौकोनी आपण ही पूर्ण 1.5 इंचाचा चौकोन ड्रॉ करून घेत आहोत चॉकने, म्हणजे की आपल्याला यावरतीच स्टिच करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जरी दिसत नसला तरी पण मला दिसत आहे, म्हणजे तुम्ही 1.5 इंच किंवा 1-1 इंचाचं पण असा चौकोन ड्रॉ करून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणी, अशा पद्धतीने आपण इथे 1.5-1.5 इंचावरती जिथून आपण शिलाई केली तिथून 1.5-1.5 इंचावरती लाईन ड्रॉ केली. आता आतमध्ये पण आपण पुन्हा अशीच 1.5 इंचावरती ही पट्टी ठेवून घेतोय ना, अशीच लाईन ड्रॉ करून घेऊया. ठीक आहे, तर दुसरी लाईन पण मी ड्रॉ करून घेतलेली आहे. आता तिसरी पण लाईन आपण सेम 1.5 इंचावरतीच ड्रॉ करूया. ठीक आहे, तर बघा जसे आपण लाईन ड्रॉ करून घेतले तशीच आपल्याला यावरती स्टिचिंग पण करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण लगेचच यावरती स्टिच पण करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण जिथे लाईन ड्रॉ केले होते त्यावरतीच स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर इथे थोडंसं ओढल्यासारखं वाटत असेल तर ते आपण करेक्ट करून घेऊया. तर आपण यामध्ये ब्लँकेट्स घातले होते त्यामुळे ते थोडेसे कडेच्या साईडला ओढल्यासारखं झाले, तर त्यामुळे मी थोडासा कपडा कट करून घेत आहे. तुम्ही याच्याऐवजी जुने पुराणे कपडे किंवा कतरण पण घालू शकता. ठीक आहे, जिथे गोळा गोळा झालेला वाटत होतं तेवढा भाग मी एकदम व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि शेप पण व्यवस्थित चौकोनी आपण इथे देऊन घेऊया. तर बघा व्यवस्थित असा आपण हा चौकोनी शेप कट केलेला आहे. बॅक साईड पण बघून घ्या आणि फ्रंट साईड पण बघून घ्या.
यानंतर मैत्रिणींनो, मी इथे पायपिंगसाठी साधारण 3 ते 3.5 इंच रुंदीची पट्टी कट करून घेतलेली आहे. तुम्ही ही 3 इंच पण घेऊ शकता आणि ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि यावरती पायपिंग करून घ्यायची. दुसऱ्या साईडने पण सेम अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी ठेवून घ्यायची आणि खालच्या साईडने डबल फोल्ड करून घ्यायची. आता माझ्याकडे एक रंगाचा कपडा अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी इथे वेगळ्या रंगाचा कपडा घेतलेला आहे. ठीक आहे, तर चला आता आपण याची पायपिंग करून घेऊया. आणि आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता तशाच राहिलेल्या तीनही बाजूने आपण पायपिंग करून घेऊया. तर दोन्ही साईडने आपली पायपिंग करून झाली. आता या कडेने पण अशा पद्धतीने आणि ही आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आणि इकडची पण अशी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे आपली ही अशा पद्धतीने लॉकची टीप येणार आहे. त्यानंतर आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आणि यावरती आपल्याला अशी ही फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे, म्हणजे वरच्या साईडने अशी पायपिंग दिसेल. अशीच तुम्ही लहान बाळासाठी गोधडी पण शिवू शकता आणि मोठ्या माणसांसाठी पण गोधडी शिवायची असेल तर तुम्ही यामध्ये बरेचसे कपडे घालून अशाच पद्धतीने मशीनवर स्टिच करून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही चारही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे आणि ही बॅक साईड आहे. तर बघा दोन्ही साईडने तुम्ही यूज करू शकता, फ्रंट साईड बॅक साईड असं काही नाही वाटत, फक्त इकडे आपली जरा डिझाईन आलेली आहे त्यामुळं फ्रंट साईड छान दिसत आहे आणि तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे आणि त्याचबरोबर टिकायला पण खूप मजबूत आहे, घसरणार पण नाही. आणि याच्यामध्ये आपण ब्लँकेटचे कपडे वापरले, तुम्ही शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरण असतील तुमच्याकडे ते वापरू शकता किंवा साड्याच्याच 2 4 5 6 साड्या असे एकत्र म्हणजे असं चौकोनी कापून वापरू शकता यामध्ये. आणि थोडीशी जाड होते ती, त्यामुळं तुमच्या मशीनवर जर जाड कपडा चालत असेल तरच तुम्ही जास्त जाड करा, अदरवाईज तुम्ही थोडंसं कमी कमी जाड करून घ्या, म्हणजे स्टिच करायला बरं पडेल.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही doormat बनवून रेडी झालेली आहे आणि अगदी झटपट, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमीत कमी वेळामध्ये आपली ही पायपुसणी म्हणा doormat डिजाईन बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही ही धुवून पण वापरू शकता आणि शिवायला पण खूप सोपी आहे आणि बॅक साईडने पण बघा अशा पद्धतीने आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.